राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. Prashant Koratkar तुम्हाला नाव माहिती आहे, ज्या नावाचा उल्लेख देखील आपल्याला करायची लाज वाटते आणि मला तर त्याची इच्छा देखील नाही त्या माणसाच्या नावाची उल्लेख करायची, कारण त्यांनी माझ्या दैवतावरती, माझ्या आराध्य दैवत, पूर्ण हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती अपशब्द बोलला होता. त्यांच्या पूर्ण चारित्र्यावरती त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केले होते, शिंतोडे उडवले होते. त्या हरामखोर असणाऱ्या प्रशांत कोरटकरचा जामीन मंजूर झालेला आहे. अत्यंत शोकांतिक असणारी गोष्ट आहे. या राज्य सरकारचं अपयश आहे. त्या प्रशांत कोरटकरनी या राज्य सरकारवरती गू घाणीमध्ये भरलेली चप्पल तोंडावरती फेकून मारलेली आहे. त्यांना चॅलेंज केलेलं आहे आज. या राज्यामध्ये मी कोणाच्या विरोधात काही बोलू शकतो, कोणी माझी वाकडं देखील करू शकत नाही, कोणी मुख्यमंत्री असू द्या. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी, जे इंद्रजित सावंतांना त्या प्रशांत कोरटकरनी फोन केलेला, त्या फोनमध्ये त्यांनी एक गोष्ट ज-, प्रामुख्याने नमूद केली होती आणि तो जाणून बुनू जाणून बुजून उद्देशाने बोलला होता की ब्राह्मणांचं सरकार आहे, devendra fadanvis मुख्यमंत्री आहेत, ही गोष्ट तो जाणून बुजून बोलला होता. ह्याचा अर्थ काय होता ते आत्ता कळलं की त्याला जामीन मिळाल्यानंतर की त्या माणसाला एवढं घाबर म्हणजे थोडीशी देखील भीती वाटली नाही की हे सगळं बोलताना. का तर त्याला त्याला माहिती होतं की मी काहीही केलं, काहीही बोललं तर माझ्या पाठीमागे कोण उभा आहे. जो उभा होता त्या शक्तीनं आज त्याला बाहेर काढला, आरामात जामीन मंजूर झाला. या सगळ्या प्रकरणामध्ये इंद्रजित सावंतांकडून जे वकील म्हणून काम करत होते ते असीम सरोदे यांनी अत्यंत गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांनी असं सांगितलेलं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये, या सगळ्या खा-, गुन्ह्यामध्ये अशा प्रकारची कलमं लावली गेली होती त्या प्रशांत कोरटकरवरती की जाणून बुजून त्या माणसाला तात्काळ जामीन मंजूर व्हावा. हलकी कलमं लावली तीन वर्षाच्या आतल्या शिक्षेची, आणि त्यामुळं कोर्टाने त्या माणसाचा तात्काळ जामीन अर्ज जामीन मंजूर करून टाकला. आता ही कलमं कोणाच्या आदेशानुसार लावली गेली, कोणाच्या दबावाखाली लावली गेली? कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा व्यक्ती हा स्वराज्यद्रोही झाला ना. स्वराज्याचा महाराष्ट्र, महाराष्ट्रद्रोही असणाऱ्या माणसाला तुम्ही तात्काळ जामीन मंजूर करता. गुन्हा झाला, गुन्हा दाखल झाल्यानंतर हा एक एक महिना फरार होतो, पोलिसांना सापडत नाही. त्याच्यानंतर ज्या वेळेला पोलीस त्याला घेऊन येतात तेव्हा तुम्ही दहा दहा दिवसाच्या आतमध्ये त्याला जामीन मंजूर करता. मग का एखादा माणूस अशा प्रकारची पुन्हा हिंमत नाही करणार आमच्या छत्रपतींवरती बोलण्याची, आमच्या इतर महापुरुषांवरती बोलण्याची? या सगळ्याला जबाबदार कोण आहे? मग हा व्यक्ती सुरुवातीला ज्या वेळेला फोनवरती तो बोललेला इंद्रजित सावंतांना की विसरू नकोस या राज्यामध्ये कोणाचं सरकार आहे, devendra fadanvis सध्या मुख्यमंत्री आहेत, बोलला होता ना. मग ते, त्यांनी तुमचं नाव घेतलं होतं.
मग असं असेल तर prashant Koratkar सारखा एक मानसिक उपचार मान मानसिक उपचाराची गरज नाही, त्याला लातांची गरज आहे खरी तर. कारण कुछ ऐसे भूत होते जो बातों बात नहीं मानते, उसको लात लात जरुरी होती है. तसं याला लात लाता बुक्क्यांचं शिक्षण पाहिजे. कारण ह्या अशी माजुरडी अवलाद आहेत ना, ही कोणाची ना कोणाची तरी पाठीमागे थाप असल्याशिवाय असं हिंमत करणार नाहीत आमच्या छत्रपतींच्याबद्दल बोलण्याची तरी. या राज्य शासनाला खरं तर लाज वाटत असेल ना तर त्याचा जामीन अर्ज मंजूर जो झालेला आहे तो रद्द करावा आणि याला आणखी जेलमध्ये सडायला पाहिजे. एका बाजूला आमच्या पत्रकारांवरती तुम्ही गुन्हे दाखल करता, त्यांना जेलमध्ये डांबून ठेवता, त्यांचा जामीन अर्ज मिळू देत नाही तर तुम्ही त्याच्यावरती पाच पाच सहा सहा खोटे गुन्हे केसेस दाखल करता. आणि एका बाजूला ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती ज्या एका व्यक्तीने अपशब्द बोलला तुम्ही त्याला जामीन मंजूर करून देता. म्हणजे आता या राज्यातले आमदार आणि मंत्री हे छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा मोठे झाले का? असं तुमचं म्हणणं आहे का की जर मंत्र्यांवरती जर एखादा पत्रकार एखादा व्यक्ती कोण काय बोलत असेल तर त्याला अजिबात जामीन मिळू द्यायचा नाही, त्याला जेलमध्ये सोडू द्यायचा. पण मात्र छत्रपतींवरती जर एखादा कोण बोलला तर आमचा जावई असल्यासारखा आम्ही त्याला तात्काळ जामीन मंजूर करून द्यायचा. हे राज्य शासनाची नीती आहे का? Prashant Koratkar ला जामीन मिळाला त्याबद्दल आपलं काय मत आहे? या Prashant Koratkar ला जामीन मिळण्यापाठीमागे कोणाचा हात आहे? ह्या Prashant Koratkaraची एवढी हिंमत होणं की आमच्या छत्रपतींच्याबद्दल त्यांनी बोलणं, त्याच्या पाठीवरती कोणाची थाप आहे? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.